नेपाळमधील जन्म. हीच मुलगी भारतात येऊन विद्यापीठात शिक्षण घेत होती. त्या काळात तिला कदाचित कल्पना नव्हती की ज्या व्यक्तीला आपण या ठिकाणी भारतात भेटतोय तो व्यक्ती कधीतरी आपल्या जीवनात एक महत्त्वाचा व्यक्ती ठरू शकतो. हीच मुलगी पुढे नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाची मुख्य न्यायाधीश बनली आणि नेपाळमध्ये पहिली महिला न्यायाधीश म्हणून इतिहास रचला. एवढंच नाही तर त्या काळात लोकशाहीसाठी लढत असताना तुरुंगातही गेली. सरकारविरोधात त्यांच्या अनुभवांवर पुस्तकही लिहिलं. आता विचार करा, हीच व्यक्ती सध्या नेपाळच्या पंतप्रधान पदासाठी पात्र आहे. तिला पसंती दिली जाते, तिनंच पंतप्रधान व्हावं अशी मागणी केली जाते. तिचं वय आहे त्र्याहत्तर वर्ष. अर्थात एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान जन्मलेल्या जवळपास तीस वर्ष आता ज्या लोकांचा आहे त्या लोकांनी पसंती दिली आहे की ह्या त्र्याहत्तर वर्षाची व्यक्ती पंतप्रधान होऊ दे यासाठी. आणि त्या महिलेचं नाव आहे सुशीला कार्की. खरं तर नेपाळमधील राजकीय परिस्थिती, तिथली दंगल आणि या सगळ्या परिस्थितींच्या मागची कारणं आम्ही तुम्हाला आमच्या मागील अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर लगेचच चॅनलवर जा आणि व्हिडिओ पहा, म्हणजे हा व्हिडिओ समजण्यास तुम्हाला सोपा जाईल. आता या सगळ्यानंतर महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग प्रश्न असा येतोय की नेपाळची सत्ता कोणाच्या हातात जाणार, नेपाळचं पंतप्रधान पद कोण पटकवणार? खरं तर मागे बालन शाह यांचं नाव चर्चेत होतं, मग ते मागं का पडलं? सुशीला कार्की यांचा भारताशी काय संबंध आहे? पती हायजॅकर, आठ बहिणी, सरकार विरोधात लढल्यानंतर तुरुंग आणि आता पंतप्रधान पदासाठी अडीच हजार स्वाक्षऱ्या. तसंच नुकताच त्यांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय सोशल मीडियावर, ज्यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुकही केलंय. या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश म्हणून राहिलेल्या व्यक्तीचं नाव आता चर्चेत आहे पंतप्रधान पदासाठी. मग कोण आहेत सुशीला कार्की हे समजून घेण्याआधी आपण हे जाणून घेऊयात की बालेन शहा यांचं नाव पंतप्रधान पदासाठी चर्चेत असताना ते मागं का पडलं? तर लक्षात घ्या, नवीन सत्ता स्थापन करण्याची गरज ओळखल्यानंतर जेनझी आंदोलनकर्त्यांनी एक व्हर्च्युअल मीटिंग घेतली, ज्यामध्ये पाच हजार पेक्षा जास्त लोक सहभागी झाले आणि या मीटिंगमध्ये पंतप्रधान पदासाठी उमेदवारावर चर्चा झाली. सुरुवातीला बालेन शहा यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे त्यांचं नाव चर्चेतून बाहेर पडलं. आता नेपाळच्या जेनझी पिढीला असं वाटतंय की आपला पंतप्रधान उच्च शिक्षित आणि न्यायाची ओळख असणारा असावा. म्हणजे बघा, एकीकडे भारतासारख्या देशात आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची डिग्री नेमकी काय आहे हे जाणून घेण्याची गरज भासत नाही, तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे असं खुद्द कोर्ट सांगतं.
आणि दुसरीकडे मात्र नेपाळमध्ये तरुण पिढी पहिल्या महिला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पंतप्रधान पदासाठी पसंती देत आहे. खरं तर सुशीला कार्की यांनी सांगितलं होतं की त्या तेव्हाच पंतप्रधान पदासाठी उमेदवार ठरतील जेव्हा त्यांना सहमती देणाऱ्या एक हजार सह्या मिळतील. पण आतापर्यंत त्यांच्या समर्थनासाठी अडीच हजार पेक्षा जास्त सह्या मिळाल्यात. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास किती मोठा आहे हे यावरून स्पष्ट होतं. आता आपण बोलूया सुशीला कार्की कोण आहे, त्यांचा भारताशी काय संबंध याच्याबद्दल. खरं तर कार्की यांचा जन्म एकोणीसशे ब्याण्णव ला नेपाळमध्ये झाला. सात भाऊ बहिणीमध्ये त्या सगळ्यात मोठ्या. आता हा टेबल बघा, म्हणजे त्यांचं शिक्षण आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला कळतील आणि स्पष्ट होतील. एकोणीसशे बहात्तर मध्ये महेंद्र मोरंग कॅम्पसमध्ये बिराटनगर येथून त्यांनी बॅचलर ऑफ आर्ट्स पूर्ण केलं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बनारस हिंदू विद्यापीठ भारतातून वाराणसी येथून राजकीय शास्त्रात पदव्युत्तर प्राप्त केले आणि त्यानंतर त्यांची भेट दुर्गा सुबेदी यांच्याशी झाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये नेपाळमधून कायद्याची पदवी मिळवली आणि एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये बिराटनगरमध्ये कायदेशीर प्रॅक्टिस त्यांनी सुरू केली. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं. दोन हजार सात मध्ये त्यांची नियुक्ती वरिष्ठ वकील म्हणून करण्यात आली. बावीस जानेवारी दोन हजार नऊ रोजी ते सर्वोच्च न्यायालयात ॲडव्होकेट हॉक न्यायाधीश म्हणून आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्त झाल्या. तेरा एप्रिल ते दहा जुलै दोन हजार सोळा या काळात त्या कार्यवाहक मुख्य न्यायाधीश म्हणून काम पाहत होत्या आणि पुढे अकरा जुलै दोन हजार सोळा ते सात जून दोन हजार सतरा या कालावधीत त्या सर्वोच्च न्यायालयाच्या नेपाळच्या मुख्य न्यायाधीश बनल्या, ज्या पहिल्या न्यायाधीश होत्या. खरं तर एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्वद या तीन दशकामध्ये नेपाळमध्ये असंख्य कार्यकर्त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. कारण एकच, लोकशाही आणण्यासाठीचा संघर्ष. मग याच काळात विराटनगरच्या तुरुंगात सुशीला कार्की यांना अटक झाली. तुरुंगांच्या भिंतीमागे राहताना त्यांनी कारा नावाचं पुस्तक लिहिलं. पण त्यांच्या आयुष्याशी निगडीत आणखी एक विलक्षण कथा इथं आहे, त्यांचे पती दुर्गा सुबेदी यांच्याबद्दल. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये घडलेली घटना आहे. एक नेपाळ एअरलाइन्सचं विमान हायजॅक झालं आणि त्यातून मिळालेले तब्बल चाळीस लाख रुपये थेट जी पी कोइराला यांच्याकडे गेले. हा पैसा नेपाळमध्ये लोकशाहीसाठी लढण्यासाठी, शस्त्र खरेदी करण्यासाठी वापरला जाणार होता. आणि या हायजॅकच्या मागे जे काही चार प्रमुख चेहरे होते त्यापैकी एक नाव समोर आलं, ते म्हणजे दुर्गा सुबेदी. हो, अगदी बरोबर ओळखलं, सुशीला कार्की यांचे पती दुर्गा सुबेदी. म्हणजेच त्यांच्या पतीला आपण एका अर्थानं हायजॅकर म्हणू शकतो. आणि गंमत म्हणजे हेच दुर्गा सुबेदी एकेकाळी सुशीला कार्कींचे शिक्षक होते. त्यांची पहिली भेट बनारस हिंदू विद्यापीठात झाली होती असं कार्की स्वतः सांगतात. आता कट टू त्यानंतर परत त्यांच्या शिक्षणाकडे आणि बाकीच्या गोष्टींकडे येऊया. म्हणजे त्यांनी तुरुंगवास भोगल्यानंतर जेव्हा त्यांनी मुख्य न्यायाधीश म्हणून काम पाहिलं, याच दरम्यान त्यांच्यावर महाभियोग प्रस्ताव सरकारने आला. त्यांच्यावर पक्षपात आणि सरकारच्या कामकाजात हस्तक्षेप केल्याचा आरोप ठेवण्यात आला. तपास पूर्ण होईपर्यंत त्यांना मुख्य न्यायाधीश पदावरून निलंबितही करण्यात आलं.
मात्र या काळात जनता न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्याच्या बाजूने उभी राहिली आणि सर्वोच्च न्यायालयाने हा सगळा रोष पाहता, जनतेची मतं पाहता संसदेला पुढील कारवाईपासून रोखलं. आणि या घटनेमुळे सुशीला कार्की यांची ओळख अशा न्यायाधीश म्हणून झाली की ज्या सत्ता दबावाखाली कधीही झुकत नाहीत. आणि अशाच उच्च शिक्षित महिला न्यायाधीश नेपाळच्या पंतप्रधानपदासाठी लोकांच्या पसंतीस उतरल्यात. खरं तर पंतप्रधानपदासाठी अनेक नावं चर्चेत येतात. हे नाव म्हणजे कार्कींचं नाव चर्चेत आल्यानंतर भारताने भारताचा आणि त्यांचा काय संबंध आहे हे तर आपण व्हिडिओ सांगितलं, पण एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय ज्यामध्ये त्यांनी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक देखील केले. पण आता खरंच सुशीला कार्की या पंतप्रधान पदाच्या या उमेदवारीत उतरतील का, निवडणूक होईल का, मग ते जिंकून येतील का, हे येणारी वेळच सांगेल. मात्र या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.